नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय शिवराय. भूमी बटेर फार्मिंग वर्धा महाराष्ट्राच्या बटेर क्रांतीमध्ये सामील झालेले वडनेर येथील शेतकरी यांनी बटेर फार्मिंगची सुरुवात बटेरचे पिल्लं 600 23/10/2024 रोजी घेऊन सुरुवात केली आणि आपल्या मार्गदर्शनाने बटेरचा ब्रूडिंग आणि 30 दिवसाचं बटेर पक्ष्यांचं व्यवस्थापन करून रिव्ह्यू व्हिडिओ पाठवला, ज्यात बटेर पक्षाचं 30 दिवसाचं वजन ॲव्हरेज 200 ग्राम आहे. शेतकरी बांधवांनो, आपणही आपला व्यवसाय भूमी बटेर फार्मिंगच्या मार्गदर्शनामार्फत सुरू करू शकता आणि कमी गुंतवणुकीत उत्तम नफा मिळवू शकता. त्यासाठी आपण एक दिवसाचे बटेर पिल्लं, विक्रीस तयार बटेर पक्षी, फ्रोझन बटेर बुकिंग करून आपल्या शहरात पोच मिळवू शकता. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रात बटेर फार्मिंगची वाढती मागणी ही काळाची गरज आहे, कारण ग्राहकांची डिमांड नॅचरल आणि ऑर्गॅनिक फूडकडे जास्त आहे आणि बटेर पालन या सर्व बाबींनी परिपूर्ण आहे. बटेर पक्षी हा नॅचरल पद्धतीने तयार होणारा बर्ड आहे, हेच बटेर पालनाचं वैशिष्ट्य आहे. याच्या अधिक माहितीसाठी भूमी बटेर फार्मिंगच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जसे Facebook page, Instagram, YouTube channel किंवा गुगल माय बिझनेसवर तुम्ही व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. व्हॉट्सअपवर संपर्क करू शकता 8329271247. बटेर क्रांतीमध्ये सामील व्हा, एक व्यावसायिक बना. धन्यवाद.